चलो परिवार में आए हैं। Pradnyesh को चकमा दे के आओ, वो जब भी वीडियो देखेंगे बहुत रोएंगा क्योंकि हमें सामान ले जाना है। चलो इधर आओ, हम चॉकलेट लेते हैं।
रामकृष्ण हरी. आजच्या संध्याकाळी मी देवेशला घेऊन आले मॉलमध्ये महिनाभराचं किराणा सामान घेण्यासाठी. त्यालाही या गोष्टीची सवय झाली पाहिजे. मग म्हटलं की त्याला घरी एक लिस्ट दाखवून गेली आणि लिस्टमधलं सामान त्याला त्या वाचून घ्यायला सांगितलं. आता बघूया त्याला काय काय लक्षात राहते आणि घरात काय लागते न लागते त्याला माहिती असायला हवं. या हेतूने आज मी त्याला घेऊन आले.
एक रेड लेबल ले ले,
रेड लेबल
छोटा वाला पैकेट नीचे है, छोटा वाला. क्या है वो? काय घ्यायचं इथलं?
देवेश आज लिस्ट वाचून आलाय. आता त्याला फक्त मी गायडन्स करणार आहे की किती प्रमाणात घ्यायचं आणि काय नाही. त्याला कोणत्या कोणत्या गोष्टी किती लक्षात राहतील हे फक्त मी बघणार आहे.
नूडल्स, छोटा पैकेट
भेज आता नूडल्स. ते नाही, खालच्या इनफ.
मॅगी, पनीर मसाला वगैरे ह्या गोष्टी तर त्याला आवडतात म्हणून त्याला लक्षात राहिलं असं मला वाटलं. परंतु जेव्हा त्यांनी आईबाबांना साबुदाणा महिन्याचा लागतो नाश्त्यासाठी फराळाच्या दिवशी तो घेतला त्यांनी, तेव्हा मला लक्षात आलं की त्यांनी लिस्टमधलं सामान लक्षात ठेवलंय आणि तो शोधत शोधत घेत आहे.
जिरा पॅकेट वर आहे, वर वर जिरा पॅकेट.
जी ये
हम्म हम्म एवढं मोठं नाही, छोटं घे. जिरा वरती आहे, ते सोप आहे, त्याच्यावर रीड कर ना.
आता मी देवेशला मसाले खरेदी करण्यासाठी सांगणार आहे आणि त्याला दाखवणार आहे की कोणते मसाले हे आपण वापरतो आणि कशाला काय म्हणतात.
जिरा रीड कर त्याच्यावर.
ऑइल
नाही, काय वाच. मिरे घ्यायचेत आपल्याला. मिरे बघ कुठे आहेत. मिरे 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 कोणते मिरे आहेत बघ, कसे कळतात तुला. बघ ना त्याच्यावर, वाच ना देवेश.
हे घ्यायचं का?
हे घ्यायचं नाही, मी सांगणार नाही तुला. फक्त मी सांगायला की मिरे घेऊन. मिरे कोणते असतात तुला तुला कळले पाहिजे ना मिरे कसे असतात ते. कसं
काळी मिरी.
हम्म इलायची बघ कोणते, इलायची सांग मला कोणते. इलायची कोणती आहे? वर बघ कुठे आहे, शोध. इलायची माहिती आहे का तुला कशी असते इलायची? इलायची पण माहित नाही तुला? हा, त्याच्यावर रीड कर, मसाल्यांवर रीड कर.
तुला मराठी वाचता येत नाही? मराठी वाचता येते का नाही?
बघू कशी असते तर इलायची. लक्षात ठेव, नेक्स्ट टाइम इलायची म्हणलं की तुला पॅकेट कळलं पाहिजे. देवेश, अजून कोणते मसाले घ्यायला सांगितले होते आईनं?
अजून कोणते?
लवंग सांगितली होती. लवंग कोणती आहे बघ.
लवंग.
हम्म हे पाडू नको तसं.
ही लवंग, ही लवंग
लवंग कोणती आहे बघ, बघू दे. लवंग आहे ती, वाच त्याच्यावर लवंग आहे का?
लवंग आहे, लवंग आहे.
लवंग आहे. किती ग्रॅम आहे बघ.
Twenty gram.
हम्म
आता आता काय?
फुल त्याच्यावर लिहिलेलं आहे का फुल? हा, बघू दे.
Fifty gram.
फुल, राईट. हा,
अजून
अजून दालचिनी घे, दालचिनी. तुला आज कोणते कोणते मसाले माहीत झालेत? मिरे माहीत झालेत, लवंग माहीत झाली.
थांब थांब, दालचिनी, दाल दालचिनी नाही,
हा. नाहीये, नाही, ती समोरची बघ, ती कोणती काय, खालची खालची.
ही ही
हम्म हे काय आहे?
कलमी,
हे काय आहे बघ. हे खालचं काय आहे बघ, वाच. हे नाही, त्याच्यावर वाच.
हे
हे याच्यावर वाच, ते पॅकेट काढून.
हे
हम्म वाच त्याच्यावर काय काय.
कलमी, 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 कलमी
कलम आहे. बघू दे, बघू दे काय आहे ते.
शेंगदाणा.
शेंगदाणे. पाडशील पाडशील.
चलो पण ते कारण की काय रिंकल रिंकल कौन सी लियो?
फेकायचं नाही तसं.
हे पोटॅटो
देवेशला सामान खरेदी करण्यात खरंच इंटरेस्ट येतोय. तो प्रत्येक वस्तू घेताना चेक करतोय, मम्मा ही पाहिजे ना आपल्याला किंवा किती घेऊ वगैरे मला विचारून तो फायनल करतो आहे.
इथलं काय पाहिजे बघ.
घासणी देखील देवेशच्या लक्षात राहिली. हो, गुड, that's good Devesh.
घेतला ना?
घेतली भांड्याची साबण.
हम्म, एवढी मोठी नाही पिल्लू, ती पाण्यात टाकली की जास्त मेल्ट होती ना. छोट्या छोट्या घ्यायच्या.
हे हे घेऊ.
हम्म,
हे बघ, छोटे छोटे
त्याच्यापैकी दुसरी बघ.
नाही आहे. हेच घ्यावं लागतं. बिन
एक्स्ट्राची बिनकामाचीच याच्यासोबत घासणी येते आपल्याला, तेवढी वेस्ट नाही करायची.
काय काय
पतंजलीच्या घे.
हे हे हे
खाली, एकदम खाली आहेत. खाली खाली खाली.
हे
हा, किती लागतील आपल्याला तुला लक्षात आहे का किती लागू शकतात?
दोन तीन एक चार.
नाही रे, नाही, मंथ वन मंथ साठी.
अच्छा,
हा हा, अजून घे दोन. हम्म, इनफ. त्याच्यातल्या तीन काढून ठेव, बस झाले तेवढ्याच. आपल्याला जवळच आहे ना शॉप, जर लागलं तर आणू ना आपण. हा चल, नाही नाही काय गरज नाही, चल.
ते क्रीम घे ना.
अजून काय लागते बघ बरं.
हे
हा, घे. इनफ इनफ, बस. चल, आपल्या घरी अजून काय लागते तुला काय वाटत आहे, लक्षात आहे का काही? हा राईट,
दोन.
Enough one.
आपण घरात राहिलेली होती, नवीन नवीन बघायला वेळ लागले.
इथं घेतलं
असं काहीच नाही घेतलं, लीड पेन्सिल पण नाही घेतली.
मी काहीच नाही घेतलं मी.
एक नाही, काय घेतलं काय तू?
काहीच नाही घेतलं.
मी तिकडे त्या काकांना बोलू लागले तर तू काय काय शॉपिंग केली?
मी लीड पेन्सिल नाही घेतली, मी काहीच नाही घेतलं.
मग सांगायलाच कशाला लीड पेन्सिल घेतली नाही म्हणजे तू मतलब घेतली.
नाही घेतली, नाही घेतली, नाही घेतली.
देवेश, तू काही पण घे, मी तिथे काउंटरला गेल्यावर चेक करणार आहे आणि महत्वाचं तेवढंच घेणार आहे.
<laughs> घेऊ दे. ती तुझी तिकडे मैत्रीण आहे, बोलवायला तुला.
हां, कुठे आहे?
तिकडे तिकडे.
आज बरं बघते ना.
मी दोन मिनिटं इकडे जाऊन येतो.
अरे देवेश, तू कुठे चालला? पण माझी मैत्रीण. अच्छा, तुझा प्लॅन आहे ना, फ्रेंड आली म्हणून सांगून तिकडे काहीतरी. का बदमाश आहे तू.
आता मी हे घेणार. फायनली हे कॉलेज मी ठेवून द्यायला ठेवून. काहीच घेतलं नाही मम्मी.
देवेश, तू माझी हेल्प करण्यासाठी आलास हा आज तू.
मम्मी काहीच नाही घेतलं, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा,
नौटंकी देवेश, नखरे सुरू झाले माझ्या पिल्लूचे.
काउंटरवर सगळं चेक करणार आहे मी. चल चल, आपलं काय राहिलंय अजून?
बदमाश पिल्लू, चल चल नखरे बंद कर आणि चल बाबा पटकन शॉपिंग कर, घरी प्रज्ञेश वाट बघतोय ना.
देवेश चल, ते प्लेस प्रॉपर प्लेसवर ठेवून दे आणि चल बरोबर पटपट चल. ते सरी घेशील ना, मी ते सगळं काउंटरवर काढणार आहे, त्याच्यामुळे तू टाइम वेस्ट करूच नको.
चला राव
रफ पेजची गरज नाहीये, रफ आहेत आपल्याकडं.
चला.
ब्रश
कोणचं घेऊ याच्यातलं मी?
बघ ना, चॉईस कर.
याच्यासोबत दोन्ही फ्री भेटेल.
हम्म हा तेच घे मग.
हे घ्यायला याच्यासोबत एक फ्री भेटेल.
हा घे,
नाही, हे वाला घेतो, याच्या स्कॅनर
बघू दे.
स्कॅनर स्कॅनर
कॅशला स्कॅनरचं काय काम आहे?
स्कॅनरला त्याला स्कॅन.
हा चल चल, ठेवून दे. बिलकुल नाही, कॅन्सल. नेक्स्ट समरमध्ये त्या समरची आईस्क्रीम खायची, संपलं तुझं, ठेवून दे. हा, that's like a good boy.
चलो देवेश, तू छोटा नाही आहेस किंडर जॉय खायला. मग नेक्स्ट टाइम पासून मी प्रज्ञेशला आणायला, तुला नाही आणणार.
ओ चेरी चेरी
हा, चेरी घेऊ शकतो. चलो चलो.
निघणार.
Devesh, no any soft drink.
Smooth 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 smooth.
दोघांना सेम घे, घेतलं तरी पण. हा, राईट.
हे माझं, हे माझं, प्रमेश.
दोन माझं कशाला मग? एक माझं आणि एक तुझं, असंच ना.
नाही, दोन माझं, दोन तुझं. प्रज्ञेशला पण जाऊ दे, काय आहे? देऊ भाऊच आहे तो. एक का भाऊ? दादा, हे त्याचं, हे माझं. एक सेकंड. हा, झालं कंप्लीट. चला, नाही जाऊ दे, प्रज्ञेश सोबत काम करू. प्रज्ञेश कधी
चल ना देवेश, लेट व्हायला
चला लवकर जाऊया आणि निघूया.
ना. चला, ती चेरी विसरली ना.
ओके, चलो.
हम्म चल लवकर. हम्म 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 हम्म. देवेश, आता नको खोलू, चल लवकर, लेट व्हायले. चल इकडे. काय?
बिस्कुट बिस्कुट घेणार होतो मी. बिस्कुट बिस्कुट मिळालं. बिस्कुट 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 रोज खातो मी काय करणार. नो कॉम्प्रोमाइज. रबर नाही खायचं. हट. झालं का तरी?
देवेश,
झुम झुम. हे त्या आमच्या न्यू पार्लेजी, हा पार्लेजी डाळ चालू चालू चालू. राम राम भीम भीम. बाबा हे खात नाही.
इनफ ते पप्पासाठी. चलो.
टाकली पार्लेची घ्यावं लागेल ना. आणि सगळ्यात मेन ओरिओ
हम्म, काय मेन? इनफ देवेश, इनफ.
अरे ओरिओ सगळ्यात मेन
मेन आहे म्हणून किती घेणार?
दहा हजार छोटाच घेतो, नको मोठं
चलो. काय? Dry fruits, dry fruits.
दरापूर दरापूर ओ रेडी रेडी हंड्रेड पर्सेंट रेडी. ये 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 ऐकलं का? बघा आता मोठा घेतो. ये आता मी बघितलं दोन ए हात नको लावू त्याला. छोटं घेऊ का मोठे राहू घेऊ का?
हां हां
म्हणू का माझी फेवरेट
एवढं मोठं पॅकेट नको पिल्लू.
छोटं घेतो
हां हां
अजून एक घेऊ का?
नाही, इनफ. बदाम घे.
शेंगदाणे छोटे पॅकेट
हे दोनच पॅकेट बस झाले.
माझ
उशीर व्हायले. देवेश, देवेश चल बरं. अरे मोठंच घे ना. हम्म. आहे ते, आहे आहे घरी. चलो.
आता पैसे
काय
आता बघू
आता पैसे पण तूच देणार आहेस?
खाऊ देतो दे काय.
माझ्याकडे नाही, तुझे पॉकेट बदले ते. हा
अरे नाही नाही
पहिले बिल तर करू दे.
मी ठेवणार सगळं मेन मेन ठेवणार मी.
मेन मेन काय?
काका करून घ्या लवकर, नाही का राहू द्या मग हे नको.
मला आवडत नाही.
कॅन्सल.
माझ्या पिल्लूनी आज तर
मम्मीने घेतलं.
कॅन्सल.
शॉपिंग केली आणि खरंच ऐकलं माझं आज सगळं त्याने. थोडं थोडं शेवटी शेवटी नखरे केले, परंतु एवढं तर चालतंच. देवेश जेवढा बदमाश आणि नॉटी आहे ना, त्यापेक्षा आज तरी बऱ्याच गुणी बाळासारखा वागलाय तो. अपेक्षा करते अजून थोडंसं गुणी होत जाईल. बघू, त्यालाही थोडीशी मज्जा येऊ दिली पाहिजे ना. तर झालं, बिल पेड करणार आहोत आम्ही आणि निघणार आहोत. तर तुमच्याही मुलांना तुम्ही खरंच चान्स देऊन बघा, अगदी वेगळी मजा येईल त्यांना आणि थोडं टी व्ही स्क्रीन आणि मोबाईलपासून दूरही राहतील आणि त्यांना मौजमजा होईल आणि आपलं एक काम देखील होईल. आणि आपण आपल्या बाळासोबत खरेदी करत आहोत तर याचा आपल्याला आनंदच आहे ना, आणि क्वालिटी टाईम स्पेंड होईल आपल्या मुलासोबत आपला. ठीक आहे. माझ्या मुलांचे व्हिडिओ शेअर करण्याचा माझा तोच मेन एक हेतू आहे की मुलांसोबत आपण क्वालिटी टाईम स्पेंड कसा करायचा आणि कुठे कुठे त्यांना असं बिझी ठेवायचं. अशा दैनंदिन ॲक्टिव्हिटीजनी मुले नक्कीच खुश होतील आणि फ्रेश देखील राहतील.
शक्तिमान. दे इथं, दे इथं.
कुठं ठेवलंय सामान त्याचं? चढशील कसा?
काका, झाडू घ्या.
इतका कशाला वाकायलास देवेश? नखरे नखरे.
अशी केली माझ्या पिल्लूने आजची शॉपिंग. बघताय ना, त्याच्या चेहऱ्यावर अशी वेगळीच झलक आहे आणि तो खूप खुश आहे. आपल्याला यापेक्षा जास्त काय हवं की आपली मुलं कशात खुश राहतील.